भारतीय जनता पार्टी मालवणच्या वतीने आज एका संघटनात्मक गांभीर्य पक्षांना नसल्यामुळे एक नाविलाजणी आपल्या माध्यमासमोर आम्हाला यावं लागलं लोकसभा विधानसभा निवडणूक ही भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाने महायुतीच्या माध्यमातून इलेक्शन प्रक्रियेमध्ये देशात आणि राज्यात घवघवीत यश प्राप्त झालं त्याच पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आमचे नेते सन्माननीय नारायण राणेसाहेब हे लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून गेले आणि विधानसभेमध्ये देखील उडाळ मालवण मतदारसंघामध्ये पक्षांतर ठरलेल्या मित्रपक्षामध्ये ठरलेल्या काही वेळी युतीच्या निर्णयामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सलग चार वर्ष काम करणारा नेता मित्रपक्षाच्या आणि महायुतीच्या ठरलेल्या निकषाप्रमाणे शिवसेनेमध्ये प्रवेश करून महायुतीच्या माध्यमातून विजयी झाले जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये महायुतीच्या माध्यमातून आश्वासक गेले दहा वर्षाचा जो बॅकलॉग होता ह्या कुडाळ मालवण मतदारसंघाचा हा आश्वासक बॅकलॉग भरून काढण्याचं काम सन्मानिय नारायण राणेसाहेब असतील आणि स्थानिक आमदार निलेश राणेसाहेब यांच्या माध्यमातून एका वेगळ्या दर्जावर हा मतदारसंघ पुढे नेण्याचं काम चालू पण या सगळ्यामध्ये जेव्हा आता सातत्याने काही दिवस पेपरच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या समन्वयातून काही गोष्टी समोर येत आहेत आणि ते सत्य जनतेसमोर आणणं गरजेचं आहे महायुतीमध्ये मित्र पक्ष म्हणून जी शिवसेना आहे त्याचे जी जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत आहेत यांनी गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने उबाटाची लोकं दांगून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारची आश्वासने प्रलोभने विकास बद्दल चुकीचं काहीतरी त्यांना सांगून दोन्ही पक्ष एकच आहेत असं वेगवेगळी कारणं देऊन ज्या पद्धतीने त्यांचा शिवसेनेमध्ये जो प्रवेश घेऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्याचा जो सपाटा चालू आहे ते शंभर टक्के युतीच्या समन्वयासाठी ही गोष्ट चुकीची आहे जेव्हा संघटनेमध्ये मंडल अध्यक्ष असो जिल्हाध्यक्ष असो ही पार्टीची भूमिका प्रेझेंट करत असतो दत्तासामंत ज्या पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून जे काय गोष्टी त्यांनी चालू केलेल्या आहेत भारतीय जनता पार्टीचा सन्मान्य राणेसाहेबांबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या कार्यकर्त्यांना आपलाच कार्यकर्ता समजून प्रत्येक वेळी त्या कार्यकर्त्याला घेऊन पद देणं त्याच्याकडे एखादी जबाबदारी देणं त्याला वेगवेगळ्या वे शब्दामध्ये अडकवणं हे जे काय चालू आहे हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे आणि या सगळ्या संदर्भात भारतीय जनता पार्टी मालवण मंडल अध्यक्ष म्हणून या सगळ्या गोष्टी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब सन्माननीय ह्या भागाचे खासदार नारायण राणेसाहेब जिल्हाध्यक्ष आमचे प्रभाकर सावंत यांच्याकडे आम्ही लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी पोचवणार आहोत परंतु गेल्या अनेक दिवसामध्ये ही जी काही खतखत चालू आहे अशा प्रकारचे प्रवेश करून काय साधणार आज येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आज जनता कुठेतरी भारतीय जनता पार्टीसाठी एका म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विजयामध्ये स्वतः जनतेचा विजय अशा पद्धतीने जनता भारतीय जनता पार्टीकडे एका वेगळ्या अपेक्षेने बघते अशावेळी मित्रपक्ष म्हणून देखील आम्ही समन्वयाने जेव्हा जिल्ह्यात काम करत असू तालुक्यात शहरात काम करत असू तेव्हा दत्ता सामंत सारख्या व्यक्तीने तर म्हणजे राणे फॅमिलीशी जोडलेली ही व्यक्ती आहे इथे एका बाजूने खासदार असलेल्या नारायण राणेंची राणेसाहेबांची माणसं भारतीय जनता पार्टीची माणसं आपल्याकडे घेऊन जाणं हे खरं म्हणजे चुकीचं आहे आज किनारपट्टीचा भाग असेल वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी कामं जी जी कामं एका प्रक्रियेमधून सन्मान्य पालकमंत्री करत आहेत पालकमंत्र्यांबद्दल गैरसमज पसरवणं की बाबा सगळी कामं माझ्याशिवाय कोण करणार नाही माझे राणे फॅमिलीशी बरोबर मोठे संबंध आहेत अरे पण हे काय चाललं आहे भारतीय जनता पार्टीने सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढी मोठी जबाबदारी आज सगळ्यात मोठं महाराष्ट्रामध्ये सन्माननीय नारायण राणे साहेबांनंतर पहिल्यांदा बंदर आणि पोर्ट मिनिस्ट्री बंदर खातं आणि मत्स्य व्यवसाय खातं हे खातं सन्माननीय नितेश राणे साहेबांना दिलेलं आहे त्या माध्यमातून ह्या कोकणाचा सर्वांगीण विकास सिंधुदुर्गाचा सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय हे जर भारतीय जनता पार्टीने स्वीकारलं असेल तर त्याच्यामध्ये दत्ता संबंधाने स्वतःला वाटेल तसा अर्थ देऊन जर कुठेतरी महायुती जर कुलुषित करत असतील आणि ह्याच्यातून जर काही वेगळे परिणाम उद्भवणार असतील तर ह्याला येणाऱ्या काळामध्ये सन्मान्य दत्ता सामंतच जबाबदार असते कारण ते जेव्हा फोन करतात तर कार्यकर्त्याला सांगितलं जातं ज्याला आमच्याकडे जो पदाधिकारी आहे तर म्हणजे युती धर्मामध्ये जो पदाधिकारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणीमध्ये समाविष्ट आहे अशा पदाधिकारीला मित्र पक्षाने कुठल्याही पदावर घेणं हे संवैधानिक गोष्ट आणि योग्यच नाही आहे तरी पण देखील जे आम्ही अनेक दिवस ह्या सगळ्या गोष्टी फोनच्या माध्यमातून त्यांच्याशी जोडलेल्या माणसांच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत पण एक वस्तुस्थिती बघितली तर ह्या माणसांना त्याचा काळीचाही फरक पडत नाही मान्य आहे की राणेसाहेब हे सिंधुदुर्गाच्या डेव्हलपमेंटमध्ये खूप मोठा राणेसाहेबांचा सन्मान नारायण राणेसाहेबांचा हातभार आहे पण राणेसाहेब खासदार असताना त्यांच्याच पक्षांच्या लोकांना तुम्ही तुमच्या मित्रपक्षामध्ये शिवसेनेमध्ये स्वतःचं काहीतरी कॅटलॉग भरण्यासाठी स्वतःचं प्रगती पुस्तक भरण्यासाठी जर तुम्ही वापरत असाल तर ही गोष्ट ह्या क्षणापासून थांबवणं गरजेचं आहे या, या सगळ्याची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील ह्या सगळ्याची दखल ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे असतील हे शंभर टक्के घेतील असा विश्वास आहे तर म्हणजे जेणेकरून खरं म्हणजे मित्रपक्षामध्ये कुठेतरी समन्वयाने हा विषय सुटावा अशी अनेक महिन्याची आमची सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती परंतु ह्या सगळ्या विषयामध्ये सातत्याने दुर्लक्ष केला गेला या सगळ्यामध्ये आमचे आम जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा हा विषय पहिले काही प्रवेश असे सुरू झाले तर त्यांच्या कानावर देखील आम्ही हा विषय घातला ते म्हणाले मित्रपक्ष आहे आपलीच लोक आहेत समन्वयाने कुठेतरी हा विषय मिटवा पण आता मात्र कुठेतरी समन्वयाच्या बाहेर या सगळ्या मर्यादा तुटताना दिसत आहेत म्हणून कुठेतरी आपल्या समोर येऊन व्यक्त व्हावं लागतंय संघटना आहे तुमची संघटना वाढवा अन्य मधली लोक आहेत ती घ्या मित्र पक्षातला कुठलाही कार्यकर्ता घेण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाही आणि जर असं होत असेल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शांत बसणारा नाही जशाच तसं उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टी देखील सक्षम आहे त्यामुळे दत्ता सामंतांनी हे सगळे उपद्व्या आज जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना तालुका तालुकाध्यक्षाचं काम शहराध्यक्षचं काम आणि जिल्हाध्यक्षाचं काम ही तिहेरी काम उगाच एका हातात घेऊन काहीतरी वेगळं पण काहीतरी दाखवू नये मित्रपक्ष म्हणून सन्माननीय निलेश राणे असतील आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असू समन्वयाने आमदार आणि कार्यकर्ते म्हणून आमचं एक चांगल्या लेवलचं चा काम चाललं कुठल्याही कामामध्ये अडचण नाही आहे परंतु ह्या याच्यामध्ये प्रत्येक वेळी सातत्याने कुठेतरी सगळं वातावरण दलुषित करण्याचं काम मिटाचा खडा टाकण्याचं काम सत्ता समान सातत्याने करत आहे तर त्यांनी ह्या आजपासून तरी निदान थांबावं आणि असलेले जे कोण जाणारे असतील ते एकदा जाहीर कुठेतरी एक व्यासपीठ घ्यावं आणि सांगावं त्यांनी हे माझे आहेत मी यांना घेऊन जातो आमच्या पदाधिकाऱ्यांना प्रलोभन देणं आमच्या पदाधिकाऱ्यांना विकासाच्या नावावरे वेगवेगळ्या गोष्टी सांगून बोलवणं आणि आमच्याच नेत्यांचा अपमान करणं सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचं अपमान करणं सन्मानीय नितेश साहेबांचा अपमान करणं ह्या गोष्टी दत्ता संबंधांनी स्वतःच्या स्वार्थासाठी सोडून द्याव्यात भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि मित्रपक्ष एक चांगल्या प्रकारचं वातावरण जिल्ह्यात आणि देशात आणि राज्यात असताना अशा प्रकारे एका जिल्हाध्यक्षाने काम करणं हे खूपच संकुचित वृत्ती वाटते त्याच्यावर त्यांनी आपलं स्वतःच्या अस्तित्वाचा भान ठेवावा अस्तित्व निर्माण करण्यासाठी संघटनेतलं संघटात्मक काम करावं अशा पद्धतीचा त्रास मित्रपक्षाला देऊ नये हीच आम आम्हाला आपल्याकडं दत्ता सामन यांच्याकडनं अपेक्षा आहे या ठिकाणी बरेच दिवस चालू होतं संघटनात्मक पत्रकार परिषदांमध्ये मी शक्यतो नसतो पण आज ही हा विषय जो विषय आमचे आदरणीय बाबा मोडकर यांनी मांडला हा विषय इतका गांभीर्याने घेतला गेला की तुमच्या माहितीत ही पहिली पत्रकार परिषद असेल ते पक्ष म्हणून मी या ठिकाणी पक्ष श्रे श्रेष्ठींच्या आदेशानुसार इथं उपस्थित आहे खरोखरच दत्ता सामंत यांनी जे चालवलं आहे ते अतिशय चुकीचं आहे एक शिवसेनेचे एका महायुतीतल्या प्रमु एका प्रमुख घटकाचे आणि त्याचबरोबर एका संघटनेचे ते जिल्हा प्रमुख आहेत खरं तर त्यांचं काम काय आहे की त्यांचं काम काय की समन्वय ठेवायचं आणि त्यातून विकास कामं घडवून आणा ह्याच्याऐवजी मित्रपक्षांचेच कार्यकर्ते फोडणं हे काम अतिशय चुकीच्या प्रकारे त्यां ते करत आहेत आता बाकीचे सगळे मुद्दे तर मांडलेत पण त्यांना एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही सांगू इच्छितो की कि आज किनारपट्टी मी विशेषतः किनारपट्टीवर काम आम्ही करतो किनारपट्टीचे आज कितीतरी लोकप्रतिनिधी कितीतरी पदाधिकारी यायला या ठिकाणी तयार आहेत त्यांना पण त्यांनी आमिषे दाखवली पण या ठिकाणी माजी नगरसेविका सेजल परब आहेत त्या त्यांनी का पक्ष प्रवेश केला का तुम्हाला धुडकारलं तुमच्या शिवसेनेला धुडकारलं तुमच्या नेतृत्वाला धुडकारलं भाई का असतील किनारपट्टीचे बाकीचे माजी नगरसेवक असतील कारण आदरणीय नितेश राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मत्स्योद्योगमध्ये जे काम चाललं आहे किनारपट्टीच्या विकासात जे काम चाललं आहे आमचे माजी नगरसेवक इथे पंकज साधी आहेत ते सोबत राहिले का राहिले कारण दूर एक दूरदर्शीपणा एक रवींद्र चव्हाण साहेबांसारखा मिळालेला कुटुंबप्रमुख आणि त्याच्यामुळे हे जे जिल्हा जिल्हाप्रमुख आहेत हे आज वैतागलेले आहेत आज किनारपट्टीचे इथे कित्येक वर्ष नेतृत्व केले सुदेश आचरेकर आहेत ते पण भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आहेत हे काय ह्याचं आत्मपरीक्षण स्वतः करा उगाच कार्यकर्ते फोडून कार्यकर्ते तर जाणार नाहीत प्रलोभनाला भुलणार नाहीत कारण आमच्यापर्यंत ते भुलले असते तर आमच्यापर्यंत हा विषय आला नसता त्यांनी भारतीय जनता पार्टी हा जगातला मी आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत पण भारतीय जनता पार्टी हा जगातला सर्वात मोठा पक्ष आहे मी सांगू इच्छितो दत्ता सामन्ना दत्ताजी सामन्ना ते सिनियर आहेत की तो त्यांना कधी कवेत घेईल हे त्यांना पण कळणार नाही त्यामुळे पक्ष पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पडून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकासमोर आहेत वरिष्ठ पातीवरनं त्यांना योग्य समज देण्यात येईल मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय पोचला आहे पालकमंत्र्यांनी पण याची दखल अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे तर आम्ही सर्वांनी सर्व ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून परत एकदा सांगतो बाबा मनकर यांनी सर्व मुद्दे मांडलेत की त्यांनी हा विषय अतिशय गांभीर्याने घ्यावा आणि आपलं वर्तन सुधारावं एवढं आपल्या माध्यमातून मी सांगतो धन्यवाद